महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या मागील बाजूस असलेल्या काकडी शिवारामध्ये शुक्रवारी पहाटेच्या सुमारास बाप लेकाचा खून करण्यात आलाय. अज्ञात हल्लेखोरांनी भोसले यांच्यावरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये कृष्णा भोसले आणि त्यांचे वडील साहेबराव भोसले यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेनं बारा तासांच्या आत दोन आरोपींना अटक केली असून त्यांनी चोरीच्या उद्देशानं मारहाण केल्याची कबुली दिली आहे. कृष्णाचे वडील साहेबराव भोसले यांना प्रवरा दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, मात्र त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. या हल्ल्यात जखमी झालेल्या साहेबराव यांच्या पत्नी साखरबाई भोसले या गंभीर असून त्यांच्यावर प्रवरा ग्रामीण रुग्णालयात लोणी येथे उपचार सुरू आहेत. हल्लेखोरांनी घरात प्रवेश करत अचानक हल्ला केला. या घटनेत घरात असलेल्या गजूबाई दिघे या वृद्ध महिला बचावल्या. त्यांना ऐकू येत नसल्यानं आणि दिसत नसल्यानं झालेला हल्ला त्यांच्या लक्षात आला नाही. भोसले यांच्या घरून सकाळी दूध न आल्यामुळे दूध केंद्र चालकानं भोसले यांच्या शेजारी असलेल्या शेतकऱ्याशी संपर्क साधला. ते शेतकरी भोसले यांच्या घरी गेले असता ती धक्कादायक घटना उघडकीस आली. शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी रात्री साहेबराव भोसले यांच्या राहत्या घरी अज्ञातांनी जबरी चोरी करण्याच्या उद्देशानं प्राणघातक हल्ला केला. त्यात कृष्णा भोसले आणि साहेबराव भोसले यांना जीवे ठार मारले. तसेच त्यांच्या पत्नी साखराबाई भोसले यांना गंभीर जखमी केले. चोरट्यांनी मोटरसायकल आणि मोबाईल चोरून नेला. याबाबत राहाता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.